देवगड जामसंडे नगरपंचायत कार्यालय परिसरात शहरातील कचरा एकत्रित करून साठवून ठेवण्यात आला होता. नगरपंचायतीला कचरा डेपोचे स्वरूप प्राप्त झाले होते. मोठ्या प्रमाणात या परिसरात दुर्गंधी पसरली होती. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर होता. नगरपंचायतमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीला सामोरे जावे लागत होते. पावसाळा सुरू असल्याने कचऱ्याचे रूपांतर चिखलात होत होते आणि प्रचंड दुर्गंधी निर्माण झाली होती. याबाबत आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड जामसंडे नगरपंचायत माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी शहरातील कचरा आपल्या जमिनीमध्ये साठवून ठेवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांच्या माध्यमातून ओमटेक असोसिएशन यांनी नगरपंचायत कार्यालय परिसर स्वच्छ केला आहे. सर्व कचऱ्याची विल्हेवाट लावल्याने देवगड जामसंडे भाजप नगरसेवक यांनी आमदार नितेश राणे आणि माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांचे आभार व्यक्त केले आहेत.
खरं तर 6 महिने आपण पाहिलं असेल की इथे एक कचऱ्याचा एक ढीग होता आणि वारंवार आम्ही आंदोलनं करत होतो, वारंवार येऊन इथे चर्चा करत होतो, आंदोलनं करत होतो की हा कचरा देवगड जामसंडेच्या नागरिकांच्या कचऱ्यासंदर्भात काहीतरी सोय करणं आवश्यक होतं. परंतु याची दखल आपले आमदार, कार्यसम्राट आमदार नितेशजी राणे यांनी घेतली आणि त्यांचे सहकारी माजी नगराध्यक्ष योगेशजी चांदोस्कर यांनी मिळून हा आता तुम्ही आमच्या मागे पाहत असाल इथला जो पूर्वीचे तुम्ही फोटो पाहिले असतील आणि आता आफ्टर आणि बिफोर हे जे तुम्ही फोटो पाहतात, पूर्ण कचरा इथला उचललेला आहे आणि एक नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. त्या संदर्भात आम्ही सगळ्या नागरिकांना सांगण्यासाठी आज सगळे भाजपचे पदाधिकारी, नगरसेवक इथे जमलेलो आहोत आणि माननीय नितेशजी राणे, योगेशजी चांदोस्कर आणि त्याचप्रमाणे ओमटेक असोसिएशनचे आम्ही इथे खूप खूप धन्यवाद मानू इच्छितो, कारण का त्यांनी पूर्ण देवगड जामसंडेची जी समस्या होती, जी इथे दुर्गंधी येत होती, जी इथे कचऱ्याची रोगराई पसरत होती, याच्यावर त्यांनी एक कार्यवाही केलेली आहे आणि इथला कचरा उचललेला आहे. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आम्ही योगेशजी चांदोस्कर यांना धन्यवाद देऊ इच्छितो सगळे नगरसेवक मिळून, कारण का त्यांनी स्वतःच्या मालकीची जागा आहे ही कचरा डम्पिंगचं ग्राउंड करण्यासाठी दिलेली आहे. त्याचे माझ्याकडे फोटो आहे आणि ते मी आता पत्रकारांना देणारच आहे की ज्याप्रमाणे त्यांनी तिथे एक त्यांचं एक स्ट्रक्चर लावलेलं आहे, कचऱ्याचं बेड टाकलेले आहेत आणि सगळा कचरा तिथे एकत्र केला जात आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण मिळून योगेश चांदोस्कर यांना धन्यवाद देतो. Thank you.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.